बघितलं किती छान आणि नरम झालेली आहे शंकरपाळी. तर मग तुम्हालाही करायची असेल तर चला रेसिपी बघूया आपण या शंकरपाळ्यांची.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मी 1 किलोच्या प्रमाणात अगदी अचूक मापाने शंकरपाळी बनवणार आहे. तर आता त्यासाठी आपण सर्वात आधी मेजरमेंट करूया. आधी मी 1 किलो मैदा घेते. आता यामध्ये आपल्याला 1 किलो मैदा मोजून घ्यायचा आहे. हा वजनी 1 किलो मैदा आपण घेतलेला आहे इथं. आता असंच आपण दुसरं साहित्य मोजून घेऊया. हे इथं आता 250 ग्रॅम आपण साखर घ्यायची आहे. 250 ग्रॅम मी साखर घेतली. सगळं अचूक प्रमाणात आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तूपही मी वितळवून घेतलेलं आहे. आपल्याला वितळवलेलं तूप 150 ग्रॅम घ्यायचं आहे. हे वजनी 150 ग्रॅम मी तूप घेतलेलं आहे इथं वितळवून, तूप वितळवूनच घ्यायचं आहे. 250 ग्रॅम साखर घेतली आहे, 1 किलो मैदा आहे. आता आपण एवढ्याच वाटीने पाणी मोजून घेऊया. हे बघा, आपण ज्या वाटीने तूप मोजलं होतं त्याच वाटीने आता पाणी मोजून घेतलंय. हे एवढं पाणी आता आपण गरम करायला ठेवूया. आता ह्या वाटीने मोजलेलं एवढंच पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. त्यात आपल्याला ही साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर फक्त आपल्याला विरघळवून घ्यायची आहे, तिचा पाक वगैरे नाही करायचा आहे आपल्याला. साखर फक्त विरघळवायची आहे त्यामध्ये. हे बघा, आता साखर आपली विरघळवून झालेली आहे. आपल्याला त्याचा पाक वगैरे करायचा नाहीये, अशीच आपल्याला एवढ्याच याच्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. आणि त्यामध्येच आता आपल्याला हे तूप घालून द्यायचं आहे. हे बघा, हे असं पूर्ण तयार करून घेतलं आता मी. आणि याच्यानेच आता आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर सगळ्यात आधी आता आपण मैदा गाळून घेऊया. आता इथं आपल्याला हा मैदा गाळून घ्यायचा आहे पूर्ण. हा मैदा आधी जरी गाळलेला असेल आपण तरीही आपल्याला शंकरपाळी बनवताना मैदाला छान असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही बारीक कचरा असेल ते सर्व निघून जातं. अशा पद्धतीने मी सर्व मैदा असा गाळून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आपल्याला, अगदी थोडं असं चवीपुरती असं मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. तर आता हे मी थोडं थंड होऊ दिलेलं आहे, जास्त गरम नाही एकदम. आता हे आपलं थोडं थंड झालेलं आहे. आपण जे मिक्स केलेलं होतं पाणी, दूध वगैरे, पाणी, साखर, तूप सर्व मिक्स केलेलं आपलं इथं थंड झालेलं आहे. आता याच्याने आपल्याला हे मैद्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये कालवून घेते. अशा पद्धतीनं आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं गरम असल्यामुळे मी आधी चमच्याच्या साहाय्याने करून घेते.
हे असं आपल्याला पूर्ण भिजवून घ्यायचं आहे पीठ. तुम्ही बघू शकता आता अशा पद्धतीने सर्व कालवून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये पाणी वगैरे सगळं कालवून घेतलं आहे. आता याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी गव्हाच्या कणकेसारखं नाही भिजवायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीनेच पूर्ण पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता याचे असे गोळे करून आपल्याला एका बाजूला ठेवून द्यायचे. आता याचे आपण गोळे करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पीठ भिजवलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने याचे आपण गोळे करून घेऊया. हे अशा पद्धतीने मी आता गोळे तयार करून घेतले. आता यांना आपण लाटून घ्यायचंय. तर चला आता पुढची प्रोसेस बघूया. आता हे अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे शंकरपाळ्यांचं. मी थोडं जाडच लाटते, तुम्हाला ज्या पद्धतीचे आवडतात त्या पद्धतीने लाटून घ्या. हे बघा, मी अशा पद्धतीने आता लाटून घेतलंय. आता याला आपण आजूबाजूने कट करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या बारीक आवडत असेल, जेवढ्या जाड आवडत असेल तुम्ही त्या पद्धतीने कट करा. हे अशा पद्धतीने मी कट करून घेतलंय. आता याचे आपण शंकरपाळे काटून घेऊया. हे बघा, आपण जर अशा पद्धतीने करून घेतलं तर आधी आपले मस्त असे पदर दिसतात आपल्याला शंकरपाळ्यांना. अशा पद्धतीने हे सर्व शंकरपाळे आपल्याला कट करून घ्यायचे. आपल्याला ज्या शेपमध्ये आवडत असतील त्या शेपमध्ये आपण कट करून घ्यायचे.
मी अशा पद्धतीने कट करून घेते. दुसरा गोळाही असाच लाटून घ्यायचा आहे आपल्याला. याच पद्धतीने दुसऱ्या गोळ्यालाही लाटून घेऊ. आता हे आपली पूर्ण शंकरपाळे कापून झालेली आहे. आता हे आपण तळायला घेऊया. त्यासाठी मी आता कढाईमध्ये तेल गरम करते, मग आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे. इथं आता कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आता तेल टाकून इथं आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, जास्तही गरम होऊ द्यायचं नाही आहे. आता आपलं गरम झालेलं आहे, जास्तही गरम होऊ द्यायचं नाही आहे आपल्याला. अगदी कमी प्रमाणात गरम होईल असं त्यामध्ये शंकरपाळी सोडायची आहे आणि धीरे आसवरती होऊ द्यायची आहे. एकदम मीडियम गॅसवरती होऊ द्यायची आपल्याला. गॅस एकदम धीरे करून घेतला आहे मी. आता धीरे आसवरती असेच होऊ द्यायचे आपल्याला त्यांना. मी कढाई करून घेतलेली आहे, कारण ते स्टीलची कढाई असल्यामुळे त्याला खालती तळाला शंकरपाळी थोडे लागत होते, त्यामुळे मी इथं कढाई चेंज करून घेतली आहे. आणि मी तुम्हालाही हेच सांगेल की स्टीलची कढाई तळायला बिलकुल घेऊ नका. आपल्याकडे जे जर्मलची कढाई असते तीच घ्या आणि त्यातच तळण करा. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांना कसं लेयर सुटतंय. असं धीरे आचवरती आणि मंद आचेवरती गॅस करून आपल्याला जर शंकरपाळे तळली तर आपणही तशाच पद्धतीने खुसखुशीत शंकरपाळे बनवू शकतो. त्यामुळे तुम्ही असं थोडं टिप्स लक्षात ठेवा की शंकरपाळी तळताना गॅस कधीही मंद आचेवरती ठेवायचा. बघा आता शंकरपाळ्यांचा कलर किती छान आलेला आहे, ब्राऊन कलर झालेला आहे. अशा स्टेजवर आपण त्यांना काढून घेऊया. गॅस आपण एकदम धीरेच ठेवलेला आहे. तर अशा स्टेजवरती आपण शंकरपाळी तळायला घेऊया. बघा कशी पदर सुटलेली आहे शंकरपाळ्यांना. अशा पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळी तळायची आहे.
बघा तळल्यानंतर किती छान आणि एकदम खस्ता दिसत आहेत शंकरपाळी. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, एकदम अचूक मापासह सोबत. आणि मी तुम्हाला बघा तोडून दाखवले, एकदम नरम आहे, तुम्ही हातांनीही तोडून घ्या. असे शंकरपाळी चहामध्येही खायला खूप छान लागतात. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.